जागतिक उच्च रक्तदाब दिन. दरवर्षी सतरा मे हा दिवस जागतिक उच्च रक्तदाब दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि इतर आरोग्य संस्था मिळून हा दिवस आयोजित करतात. यावर्षीची थीम आहे, तुमचा रक्तदाब अचूकपणे मोजा आणि नियंत्रित करा, दीर्घकाळ जगा. म्हणजेच काय, तर आपण सर्वांनी नियमितपणे आणि योग्य पद्धतीनं आपला रक्तदाब मोजायला हवा, ज्यामुळे उच्च रक्तदाबाची लवकर ओळख होऊ शकेल आणि त्यावर योग्य उपचार करणं शक्य होईल. उच्च रक्तदाब एक गंभीर आरोग्य समस्या आहे आणि त्याचे वेळेत नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं अनेक गंभीर आजारांचा धोका आपण टाळू शकतो. म्हणूनच आजपासून आपण सर्वजण जागरूक राहूया आणि आपल्या समुदायाला उच्च रक्तदाबाबद्दल माहिती देऊया. आपल्या आरोग्याची काळजी घेणं आपल्या हातात आहे. HealthGuru I I केअरला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.